नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 17 जून 2025. बाजार समिती राहुरी या ठिकाणी आवक 13,226 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वसंद्र 1075, जास्तीत जास्त 2050 रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव आवक 29,614 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसंद्र 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती संगमनेर आवक 5760 क्विंटल, कमीत कमी 200, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील.